सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती म्हणते चाल पुढे, भक्ती म्हणते चाल पुढे. संसार म्हणतो ये इकडे, संसार म्हणतो ये इकडे. हे करू का ते करू, हे करू का ते करू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू. भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना देव दिसत नाही. पैशा विना संसार चालत नाही, भक्ती विना देव दिसत नाही. पैशा विना संसार चालत नाही. कोणता मी मार्ग धरू, कोणता मी मार्ग धरू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करुनी जो पोट भरे, भक्ती करुनी जो पोट भरे. तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे, तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे. वेड्या मानवा तू नको घाबरू, वेड्या मानवा तू नको घाबरू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. धन्यवाद.